नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. रेवती पोंक्षे म्हणून आहेत गुंठळमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. तर व्हिडिओ खूप जास्त वेळावेळानं यायला लागलेले आहे, त्याबद्दल सॉरी. तीन चार जर आपण गोष्टी एकत्रच करायला लागलो तर कुठली तरी गोष्ट सुटणार ही गोष्ट आहे. तर आईंच्या कृपेनं व्हिडिओ वेळेवर यावेत ही इच्छा आहे. बघूया आता जे असेल ते. तर रेवतीताई म्हणतात, दोन वर्ष झालं माझं लग्न झालं आहे आणि त्याच्या आधी सहा वर्ष मी आईंच्या मार्गामध्ये आलेले आहे. तर खूप जास्त आईंनी जवळ घेतलं. ह्याचं कारण म्हणजे त्या म्हणतात, आई कधीच म्हणणार नाहीत मला तुम्ही दिवस आणि रात्र असं धरून बसा, असं कधीही आई म्हणणार नाहीत. मी जी आईंनी काय सांगितलं, दीड तासाची कुठलीही एक उपासना करा. ती जी उपासना तुम्ही जी कराल किंवा तुम्ही जास्त केलं आणि ती खूप जास्त मनापासून झाली तर तुम्ही मोक्षच तुम्हाला मिळेल असं म्हणतात त्या. पण जर तुमच्याकडून दीड तासाची सेवा होता किंवा उपासना होता आणि ती खूप मनापासून होता तर खूप जास्त लवकर गुरूंची कृपा होणार. याचं प म्हणजे एक चालतं बोलतं उदाहरण मी आहे म्हणतात त्या. का तर जी पण सेवा मी करत असते आत्तापर्यंत पण मला तीच सवय आहे म्हणतात की ज्यावेळेपासून मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेपासून मी एक कागद समोर लावते म्हणतात, माझ्यासमोर असं पुठ्ठ्यावर एक कागदच चिटकवलं आहे म्हणतात, तोच त समोर ठेवते आणि त्याच्यावरती लिहिलेलं असतं या दीड तासामध्ये माझे गुरु आणि मा मी ह्याच्या व्यतिरिक्त आणि त्यांनी सांगितलेली उपासना ह्या व्यतिरिक्त माझ्या मनात कोणतेही विचार मी आणणार नाही. आणि हे मी एक दहा पंधरा वेळा वाचते म्हणतात. मी भजन सुरू करायच्या आधी किंवा माझी उपासना, का तर रविवारी फक्त मी सायन्समरण करते म्हणतात, इतर वेळी मी अर्ध्या तासाचं नामस्मरण, पाच भजनं, कधीही मला मंदिरात जायला मिळत नाही म्हणतात, पाच भजनं आणि अर्धा तासाचं नामस्मरण आणि बालोपासना ह्या गोष्टी मी माझ्या ठरलेल्या आहेत म्हणतात. पाच मिनटं सकाळी मी वाचन करते, कुठल्याही आईंच्या एका प्रकाशनाचं पाच मिनटं वाचन आणि एक माळ जप सकाळी करते म्हणतात आणि संध्याकाळी एक माळ जप. हे हे माझी नित्याची सेवा आहे. आणि रविवारी तेवढं सायन्समरण करते म्हणतात मी आणि सकाळ संध्याकाळ एक माळ जप आणि पाच मिनटं वाचन, अशा पद्धतीनं मी उपासना करत असते म्हणतात. मला कधीही मंदिरात जायला मिळालं नाही, सुरुवातीपासूनच मिळालं नाही म्हणतात. सुरुवातीला काय मी एक वर्षात मी एक आठ दहा वेळा गेले असेल म्हणतात, पण ज्या पण वेळेला गेले त्यावेळेला आणि मी आईंच्या पुस्तकांमधूनच जास्त आईंना मी जाणून घेतलेलं आहे, माझ्या मैत्रिणीकडून मी जास्त आईंना जाणून घेतलेलं आहे. बाकी आईंच्या खू खूप जास्त जवळ असणाऱ्यांना जेवढी माहिती असेल तेवढी आजही मला माहिती नाही म्हणतात आईंची, असं त्या सांगत होत्या. त्या म्हणतात ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे की जी पण आपण उपासना करणार आहे, मला एवढंच माहिती आहे की आईंना अपेक्षित आहे की तुम्ही एक दिवसातील दीड तास तरी उपासना करा, उपासनेला द्या. तर तो मी काळ, तो दीड तास माझा आणि आईंचा ह्यांच्या व्यतिरिक्त माझ्या गुरूंशिवाय त्यात मी कुणालाही इन्व्हॉल्व करत नाही. माझ्या विचारांवर फार मोठं नियंत्रण आणि ते गुरूंचीच कृपा आहे म्हणतात की खूप जास्त नियंत्रण मला मिळवायची ताकद मिळते त्या गोष्टींमधून म्हणतात आईंच्या कृपेनं. तर त्या म्हणत होत्या, ज्या वेळेला मी म्हणजे कॉलेजमध्ये होते एम एस सीला, तर त्यावेळेला आई वारली आणि वडिलांनी आधीच दुसरं लग्न लग्न केलेलं आहे, म्हणजे आई असतानाच दुसरं लग्न केलेलं आहे म्हणतात. आणि त्यामुळं आधीपासूनच पोरके पण होतं. आई खूप मोठा आधार होता, प्रायमरी टीचर होती म्हणतात माझी आई. आणि भाऊ माझा थोडासा ॲबनॉर्मल आपण म्हणतोय म मतिमंद तसा आहे म्हणतात. आणि त्यामुळं आईला खूप काळजी असायची भावाची. आई गेल्यानंतर त्याची जबाबदारी, माझी जबाबदारी, दोघांची जबाबदारी मला उचलावी लागणार हो होती म्हणतात. आणि खूप खूप स्ट्रेसमध्ये आले मी म्हणतात. म्हणजे मी कसं ह्याला हँडल करणार आता, अशा पद्धतीनं मला का म्हणजे ते मा मी स्वतःला कसं तरी सांभाळलं असतं आईच्या पाठीमागं, पण भावाला कसं सांभाळणार मी, ही खूप मोठी. आणि आई अचानक गेली त्यामुळं मी डिप्रेशनमध्ये गेले म्हणतात. बरेच दिवस मी मला लवकर त्यातून बाहेर पडता येईन असं झालेलं होतं म्हणतात. एक माझी मावस मावशी होती म्हणतात, म्हणजे सख्खी पण नाही, माझ्या आईला फक्त भाऊ आणि माझी आई दोघंच होती म्हणतात. आणि मामासुद्धा इतकं जा जास्त कधी नसायचं आमच्याकडं. आई वारल्यानंतर आलात दोन तीन वेळा तो, थोडंसं त्यांना आधार दिला, पण शेवटी प्र प्रत्येकाचे विचार असतात म्हणतात. आणि आधीपासूनच तेवढे आमचे म्हणजे रिलेशन तेवढे हे नव्हते, जवळ असतं असणं म्हणतोय ना आपण तसं नव्हते म्हणतात. त्यामुळं एक मावस मावशी होती म्हणतात, तिनं मला आईंच्या मार्गामध्ये हे केलं, आणलं. म्हणजे ती तिनं आणलं म्हणण्यापेक्षा तिच्या शेजारी असलेल्या मुलीनं आणलं म्हण म्हणावं लागेल. का तर तिनं मला खूप जास्त, का तर मावस मावशीकडं आम्ही बरेच दिवस गेलो म्हणतात, म्हणजे आई वारल्यानंतर ती चल बोलली मला, तिला वाईट वाटलं म्हणतात की ही आता ह्या मुलांना कुणीच नाही आहे. तर मी सख्या मामाकडे सुद्धा गेले नाही, त्यांनी मला घेऊन गेले म्हणल्या. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथं एक मुलगी होती जी माझ्याच म्हणजे माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान होती म्हणतात. तर त्या तिच्याशी माझी खूप चांगली मैत्री झाली. तर माझी मावशीसुद्धा आईंच्या मंदिरात जायची आणि आईंचं करायची आणि ती ती मुलगी खूप जास्त करायची. आई मावशी असं हां चला सगळेजण हे करतात, आपण पण थोडंफार करूया असं होतं मावशीचं. पण आईंबद्दल तिला पण माहिती होती, पण ती खूप जास्त करायची आणि तिनं सगळं मला आईंचं हे केलं. आमची खूप चांगली मैत्री झाली. तर तिनं मला सांगितलं की तुमची आता तुझी आता अशी कंडिशन आहे, तर तू काय कर, थोडंसं आमच्या आईंचं कर आणि ह्यातनं तुला बाहेर पडेल. ती तिला मी बोलायची की माझं लग्न झाल्यावर ह्याचं कसं काय होणार, माझं म्हणजे मी जर समजा सासरी गेले तर तिथं एक्सेप्ट करणारी माणसं मिळाली तर बरं आहे, नाहीतर ह्याला मग कोण सांभाळणार वगैरे खूप प्रश्न यायचे. तसं नाही बरं, सुरुवातीला हां करतो असं बोलले, एक्सेप्ट करतो, आणि परत ह्याच्यामुळं वादावादी व्हायला लागली, काय व्हायला लागलं, तर काय करणार, अशा खूप साऱ्या गोष्टी, खूप सारं टेन्शन मला यायला लागलेलं होतं म्हणतात. आणि अशामध्ये मग ती ती ज्यावेळेला मला बोलायला लागली की आई आईंनी बऱ्याच गोष्टी अशा मला खूप जास्त टेन्शन यायचं ज्या गोष्टींचं, त्या गोष्टी सगळ्या माझ्या सॉल्व्ह केल्यात. तर आणि तुझ्या मावशीला पण विचार, मावशी पण म्हणायला लागली खरंच चांगलं आहे. आणि हे बघ, कुठंतरी तर आपलं श्रद्धा ओतली पाहिजे, कुठंतरी तर आपली श्रद्धा असली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला मार्ग काढ काढणार असं कुणी नाही. माझी आई पूर्वीपासून म्हणतात दत्तगुरूंचं फार करत होती, म्हणजे दत्तगुरूंना फार आधीपासून आई मानत होती म्हणतात. दर गुरुवारी दत्तांच्या मंदिरात वगैरे जायचं, हे करायचं. माझा भाऊसुद्धा जो झालेला होता तो म्हणजे त्यांनी तिनं आधी बोललेली होती म्हणतात, पण ते त्याचं शेवटी नशीब होतं, तर ती ते तो तसा हे झाला. पण नंतर आईनं ज्यावेळेला माझ्या वेळेला हे केली त्यावेळेला आई बोलली की माझी ही जर संतती व्यवस्थित झाली झाली नाही तर मी तुमच्या तुमचा उंबरा कधीही चढणार नाही. आणि मी हे जे मूल आहे मा माझं जे अपंग किंवा आपण मतिमंद म्हणतो, तर ते जे झालेलं आहे माझं मूल हे तुमच्या कृपेनं झालेलं आहे, तर तुम्हीच त्याला त्यातून बाहेर काढायचं आणि तुम्हीच त्याच्या आयुष्याची तजवीज करायची. जर आत्ता आत्ता जी माझी मुलगी मूल जे होणार आहे, सॉरी मूल जे होणार आहे ते व्यवस्थित नाही झालं तर तुमची पायरी आयुष्यात मी चढणार नाही, असं आईनं बोललेली होती म्हणतात. तर त्यावेळेला त्याच्यानंतर मी झाले. मी झाल्यानंतर सुद्धा आईला बरेच वर्ष म्हणजे हे वाटत होतं की मुलगी झाल्या आणि तिला म्हणजे टेन्शन वाटत होतं की मुलगी झाल्या, त्यामुळं ती ती तेवढी प्रसन्न नव्हती दत्तगुरूंवर. पण ज्या वेळेला मी शाळेत चालले आणि मी हुशार आहे हे कळायला लागलं, आईला जाणवायला लागलं की आपली मुलगी मुलाच्या बरोबरीनं सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडता आणि आपली मुलगी खूप स्ट्रॉंग पण आहे आणि आपली मुलगी खूप हुशार पण आहे, ती स्वतःच्या पायावर स्वतः उभारून आपल्या भावाला सांभाळू शकते माझ्या पाठीमागं. हे ज्यावेळेला तिला रिअलाईज व्हायला लागलं त्यावेळेला तिची श्रद्धा दत्तगुरूंवर वाढत गेली म्हणतात.
पण आईंचं काही आमच्या घरात नव्हतं म्हणतात. आणि म्हणजे आईचा कधी जास्त नातेवाईकांशी जास्त संबंध नव्हता. म्हणजे आत्ता जी मावशीकडं मी राहिले होते तिचा थोडाफार होता. भावाकडं कधीतरीच हे करायचं, तिकडं पण आजी वगैरे कोण नव्हती, त्यामुळे जास्त हे नव्हतं. तर त्या म्हणतात ज्या वेळेला त्यांनी मला सांगा सांगितलं की एक दीड तासाचं काही पण करायचं, नेम करायचा वगैरे. मी आधीपासूनच एखादी गोष्ट जर करायला लागले तर ती खूप मन लावून अगदी व्यवस्थित करणं हा माझा स्वभाव आहे पहि पहिल्यापासून म्हणतात. तर ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की तू क कुठली सेवा जे पण करणार आहे ते काकू सॉरी मावशीनं आणि माझ्या मैत्रिणीने सांगितलं की तुला ह्यातलं कुठलंही जमतंय ते दीड तासाचं तू कर. असं सांगितल्यानंतर मी पुस्तकं थोडीफार वाचली म्हणतात आईंची. दोन पुस्तकं वाचली, ब बोधामृत एक वाचलं म्हणतात, आईंचं चरित्र वाचलं, म्हणजे असंच वाचायचं म्हणून वाचलं म्हणतात ते. आणि मला चांगलं वाटलं. ज्या ज्यावेळेला मी चरित्र वाचलं, बोधामृत वाचलं, त्यावेळेला मी बरेच महिने तिथं होते म्हणतात. आणि त्याच्यात माझं एक वर्षाचं नुकसान पण झालं म्हणतात. म्हणजे ते होणार होतं का तर मला तिथं जाऊन राहायची इच्छा होईना म्हणतात. त्यामुळं माझं कॉलेजचं पण एक वर्ष हे झालं म्हणतात. आईचे पैसे होते, पैसे एवढे काय हे नाही, माझी आई प्र प्रायमरी टीचर होती, त्यामुळे आईचे पैसे होते. त्यामुळं मग मी आम्ही तिथं राहिलो म्हणतात मावशीच्या तिथं थोडे म्हणजे थोडे महिने तिथंच आम्ही हे होतो म्हणतात. तर मग नंतर मग मला असं वाटायला लागलं की नाही, आता जॉब वगैरे केला पाहिजे, हे केलं पाहिजे. तर म्हणतात ज्या वेळेला असं मी बोधामृत आणि चरित्र वगैरे वाचलं तर त्यावेळेला ठरवलं हे खूप छान आहे, म्हणजे चांगलं आहे, आईनी खूप चांगलं सांगितलेलं आहे. ते वाचल्यानंतर मग मी निर्णय घेतला की मला हा मार्ग घ्यायचा आहे. तर मग आपण ज्यावेळेला नामस्मरण नामस्मरणावर खूप जास्त भर दे असं ज्यावेळेला मला मावशीनं बोलली म्हणतात की खूप जास्त नामस्मरण कर, तुला बाकी काही नाही जमलं, खूप जास्त नामस्मरण कर, नामात खूप मोठी ताकद आहे, असं ज्यावेळेला मावशी बोलायला लागली, मग मी नामस्मरणाला मग तरी किती वेळ केलं पाहिजे असं मी विचारायचे मावशीला. तर मावशी म्हणायचे ते किती वेळ केलं पाहिजे हे महत्त्वाचं नाही आहे, जितका वेळ करतेस तेवढं मनापासून कर हे महत्त्वाचं आहे जास्त. तर मग मी ठरवलं, म्हटलं अर्धा तास करते, अर्धा तास बालोपासना, अर्धा तास वाचन, अशा पद्धतीनं मी आधी सुरुवातीला हे केलेलं होतं म्हणतात. नंतर मग मी मला भजनं यायला लागल्यावर मी भजनांचं हे केलं म्हणतात, का तर मी वाचन केलेलं होतं बऱ्याच वेळेला. आणि मग नंतर मी म्हणजे पाच भजनं नंतर हे करायला लागले, वाचन फक्त पाच मिनटं ठेवलं, का तर मी पुस्तकं आधी वाचलेली होती सगळी. तर त्या म्हणतात मग मी अशा पद्धतीनं करायला लागले.
पण सुरुवातीला मी ज्यावेळेला नामस्मरण करायला बसायची त्यावेळेला आईची आठवण यायची, वेगवेगळे विचार यायचे आणि फार मला म्हणजे डिस्टर्ब झाल्यासारखं व्हायचं, व्हायचंच नाही म्हणतात. आणि मन खूप विषण्ण झालेलं होतं. जरी हे होत होतं तरी मन आतून खूप तुटलेलं होतं म्हणतात माझं. मग त्यामुळं मग मी करायचं म्हणून करायचं, पण एक आठ दिवस तसं झाल्यावर मग मला असं वाटायला लागलं की अरे आपण करतोय त्याच्यात कुठं लक्ष नाही आपलं, तर मग ह्याचा फायदा काय होणार आहे आपल्याला. आणि मग मी ठरवलं, मग मी ते कागदावरती लिहून एका पुठ्ठ्यावरती हे करून चिटकवून तो कागद समोर ठेवून आणि ज्या पण वेळेला माझं मन असं दुसऱ्या कुठंतरी चाललेलं आहे, भटकायला लागलं, असं लगेच मग मी त्या कागदाकडे बघितलं की मला जाणीव व्हायची की मला हे हे करायचं आहे, तर हे व्यवस्थित करायचं आहे. आणि मग म्हणतात तीन चार महिने खूप खूप म्हणजे मी मनापासून प्रार्थना करायला, मला आईच्या आठवणींमधून बाहेर काढा आणि मला एक योग्य निर्णय घ्यायची बुद्धी द्या. मला काय करायचं आहे मला काहीच माहीत नव्हतं म्हणतात. आणि म्हणजे इथून पुढं भावाचं कसं हे करायचं किंवा काय करायचं क काही काही कल्पना नव्हती म्हणतात. मग तीन महिन्यानंतर आईंच्या कृपेनं म्हणतात मला असं वाटायला लागलं की आपण आईचा पैसा आहे आत्ता वगैरे तर ठीक आहे, पण आपण जॉब केला पाहिजे. मग मी परत म्हणजे कॉलेजमध्ये परत हे केलं आणि मी सोडून देणार होते अर्ध्यातून, पण ते परत मी जॉईन केलं, जॉब पण करायला सुरुवात केली आणि घेऊन आले मी भावाला म्हणतात घरी माझ्या परत घेऊन आले भावाला भावाला घेऊन आले. भावाचा प्रॉब्लेम होता तो, तर काय करायचं होतं मग आता कसं करायचं, ह्याचं कसं करायचं, तर मग एक मेड ठेवली म्हणतात त्याच्या ह्याच्यासाठी, पण मी घरी नाही ठेवलं म्हणतात, तिच्याच घरी त्याला ठेवायचं असं ठरवलं म्हणतात. आणि मग तिथं पण तिच्या घरी थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला म्हणतात की असं नाही चालणार, तिचे सासू सासरे वगैरे असं बोलायला लागले. तर मग म्हणतात तिनं दुसरी तजवीज करून दिली आणि खूप जास्त म्हणजे पैसे जायला लागले, पण म्हटलं ठीक आहे. आणि मग मी आईंना प्रार्थना करायला लागले की मला थोडंसं पैसे सेविंग पण पाहिजेत आई, काहीतरी तर मला हे केलं पाहिजे वगैरे. तर तुम्हाला सांगू म्हणतात मी म्हणजे एक दोन महिने माझे खूप जास्त पैसे त्याच्यावरच चालले भावाच्या ह्याच्यावरतीच. आणि मग म्हणतात मी आईंना प्रार्थना केली, एकदा असंच प्रार्थना केली म्हणतात भजन म खरं खूप मनापासून म्हणतात माझ्याकडनं ती दीड तासाची जी सेवा, त्या सेवेमध्ये त्या उपासनेमध्ये मी इतकी इतकी म्हणजे स्वतःला झोकून दिलं म्हणतात की तीन चार महिन्याच्या आत आईंनी मला प्रचिती दिली. आणि मला असं म्हणजे एक दोन महिने गेले, खूप पैसे गेले त्याच्यावरती, भावावरती वगैरे, काही सेव्हिंग पडत नाही आहे जॉब करून पण. असं ज्यावेळेला वाटायला लागलं, मी आईनं उगीच असं बोलले, म्हटलं आई मी करते तर पण ह्याच्यातनं मला फायदा काय आहे? काहीच फायदा नाही आहे आणि असाच पैसा जा येतोय आणि जातोय, पण काहीच फायदा नाही आहे. आणि म्हणतात अगदी नवीन मी जॉबला लागलेले होते म्हणतात, पण तिथं म्हणजे ही ही जी गुरूंची कृपा आहे ना म्हणतात, ही खूप मोठी असते म्हणतात. तर तिथं म्हणतात आपसूक तिथं माझा पगार वाढवला गेला की त्यांनी म्हटले आम्हाला तुझं खूप खूप काम आवडलेलं आहे. आणि त्या ताईंनी म्हणतात माझा पगार तब्बल तीन हजार वाढवलेला होता म्हणतात. कुठंही असं होत नाही म्हणतात की हजार बाराशे दोन हजार वाढवतील, आणि ते पण वर्ष वर्ष झाल्यानंतर म्हणतात. कोण पाच सहा महिन्यात असं एवढं हे करणार नाही म्हणतात. आणि सेवा सुरू केल्यानंतर तीन महिन्यांनी मला बुद्धी झाली की मी जॉब करावा, आणि दोन तीन महिन्यानंतर माझा लगेच पगार वाढला. ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप मोठ्या होता म्हणतात. तीन हजार कुणासाठी तरी खूप छोटी क्षुल्लक असेल, पण एकदम तीन हजार माझे वाढले माझे, ही खूप मोठी आईंची माझ्यावरती कृपा होती म्हणतात. ते असंच कुणालाही मिळणार नाही. आणि मग ते पैसे मी ठरवलं की त्यातले म्हणजे जे पण आहे तर त्यातले एक्स्ट्रा मिळतले दोन हजार तरी आपण सेव्हिंग करायचं वगैरे असं मी ठरवलं म्हणतात. असं सेवा वगैरे चालू होती, सगळं छान हे होतं. भा भावा भावाचा खर्च जरा जास्त होता, पण ते ब हे होतं, चालू होतं म्हणतात. आईनं पण थोडंफार ठेवलेलं होतं. मला काही आईनं असं पूर्णच रिकामं करून ठेवलेलं होतं असं काही नाही म्हणतात, आईनं ठेवलेलं होतं. हे सगळं चालू असताना म्हणतात माझी मावशीच, माझ्या मावशीलाच खूप, मामानं सुद्धा काढली म्हणतात, एक दोन स्थळं काढली मला. तीन चार वर्ष पुढं सेवा झाली, खूप चांगल्या पद्धतीनं मी स्ट्रॉंग बनले, खूप चांगले चांगले मित्र मैत्रिणी भेटल्या म्हण म्हणल्या मला. माझं एम एस सी पूर्ण चांगलं, खूप चांगल्या मार्काने. मला परत त्याच्यानंतर पण दोन अडीच वर्षानंतर मी खूप खूप चांगल्या कंपनीमध्ये जॉबला लागले वगैरे. सगळं छान चालू होतं म्हणतात. पण लग्नाचं ज्यावेळेला मला पण विचार यायचा त्यावेळेला मला पण टेन्शन यायचं म्हणतात भावासाठी, की काय करायचं आणि कसं करायचं मग. आणि मावशीला पण ते टेन्शन होतं म्हणतात. स्थळं बघत होते, मामानं पण एक दोन स्थळं बघितली, मावशीनं पण बघितली, मा मावशीनं खूप जास्त बघितली म्हणतात माझ्यासाठी. पण तुम्हाला सांगू म्हणतात, मी आईंना प्रत्येक वेळेला हेच बोलायची, भले आई म्हणजे दुसरी कुठली गोष्ट कमी असेल एखादी तर प्लस मायनस मी हे करेन, दुसऱ्या कुठल्या गोष्टीत तिथं काहीतरी कमतरता असेल तर मी एक्सेप्ट करेन, पण भावाला एक्सेप्ट करण्यासारखं कुटुंब पाहिजे मला, असं मला खूप वाटायचं म्हणतात. ती खूप मोठी जबाबदारी होती आणि खूप मोठी इच्छासुद्धा माझी होती, का तर आईच्या नंतर त्याला बघणारं कुणी नव्हतं. आणि मग असं हे होत असताना म्हणतात चार वर्ष गेली इकडं तिकडं, तीन चार वर्ष असं गेली, स्थळं आली, पण भावाची जबाबदारी म्हटल्यावर लोकं माघार घ्यायचे, हे करायचे म्हटलं. आणि अचानक एक स्थळ आलं म्हणतात, न चार वर्षानंतर, चार पाच वर्षानंतर असं स्थळ आलं आणि त्यांनी म्हणजे मावशीनंच काढलेलं होतं म्हणतात आणि त्यांनी पसंत आहे म्हटले, पसंत आहे म्हणून सांगितलं. पण मग ते त्याच्या भावाची काहीतरी कुठं तिच्या भावाची कुठंतरी तजवीज करता येईल का किंवा त्याला कुठं हे करता येईल का, असं ज्यावेळेला त्यांनी विचारलं त्यावेळेला मी म्हटलं हे काय मला परत नकोच, हे नकोच, त्यांनी पसंत आहे म्हणून सांगितलं तरी पण नकोच. का तर त्यांनी जर असा आधीच त्यांच्या मनात हे असेल तर ते काय पुढं ते म्हणजे जरी तयार झाले तर पुढं ते नाहीत हे करणार. तर ते मी नको म्हणून सांगितलं. मग सरळ नकार कळवला की नाही, तिच्या त्या तिच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे आणि तो असे पर म्हणजे जोपर्यंत जीवमान आहे तोपर्यंत भाऊ सोबत राहील. मी दुसऱ्या गोष्टीत कुठंतरी ॲडजस्टमेंट करायला तयार आहे, पण त्या गोष्टीत मी नाही करू शकणार असं म्हणून सांगितलं म्हणतात मी. आणि तुम्हाला सांगू म्हणतात एक महिना गेला आणि एक महिन्यानंतर परत तोच मुलगा परत मला भेटायला आला म्हणतात आणि मला मी तयार आहे, मला पसंत आहेस तू आणि मी तयार आहे तुझ्या भावासहित. तर मी बोलले म्हणतात न आणि परस्पर तो मला भेटायला आला म्हणतात, मी माझ्या जॉबच्या ठिकाणी तो मला भेटायला आला. तर मी मला ते फार कसं तरी वाटलं एकदम म्हणतात का तर आ म्हणजे कधी कॉलेजमध्ये एखादा दुसरा मुलगा आवडत होता हे त्या गोष्टी वेगळ्या होत्या म्हणतात, पण मी कुणाला पर्सनली आवडत होते असं कधी नव्हतं, त्यामुळे त्या गोष्टी तिथंच थांबलेल्या होत्या म्हणतात. पण तो स्वतःहून ज्या वेळेला आला आणि मला चालेल, मी तुझ्या भावाला एक्सेप्ट करायला तयार आहे वगैरे असं ज्या नाही म्हटलं, असं काही नको आहे मला आणि असं उपकार तर नकोच नको, का तर शेवटी फॅमिलीचा प्रश्न आहे, फॅमिलीने एक्सेप्ट केलं पाहिजे. तुमच्या तुम्ही जरी एक्सेप्ट केलं, तुमच्या फॅमिलीत जर एक्सेप्ट करू शकत नसतील तर त्या गोष्टींना काही अर्थ नाही. आणि शेवटी सगळ्यांना राहायचं आहे एकत्र, तर आपल्या दोघांच्या विचारानं होणार नाही असं मी सांगितलं. मावशीला फोन करून सांगितलं, अगं तो मला तुला बोललेला का काही, म्हणजे मला परस्पर भेटायला आलेला तो. तर मावशीला पण आश्चर्य वाटलं, नाही म्हटलं मला काय बोलला नाही, तर असं म्हणजे त्यांच्या इकडून कुणी काय बोललं नाही. आणि एक महिन्यानंतर त्यांनी आलेले म्हणतात. पुढं पण असेच दिवस गेले. त्याच्यानंतर त्यांनी पण नाही काही मला कॉन्टॅक्ट केला, मी पण काही मी तर करण्याचा संबंधच नव्हता म्हटलं. तीन चार महिने परत गेले, परत तो मावशीकडे गेला म्हटल्या आणि मला खरंच तिच्याशी लग्न करायचं आहे आणि तुम्ही तिला समजवा थोडंसं. तर त्या मावशी पण बोलली, अहो तुमच्या घरच्यांची संमती असल्याशिवाय कसं काय म्हणजे ह्या गोष्टींना आम्ही नाही हे करू शकत, तिची जबाबदारी आहे ती, असं ज्यावेळेला त्या बोलल्या मावशी वगैरे.
परत म्हणला एक दीड महिना गेला आणि त्यानं आईवडिलांना घेऊन परत आला. म्हणजे तो कन्व्हिन्स करत होता आणि मला तर ह्या गोष्टींची कल्पनाच नव्हती म्हण म्हणल्या की असं काय आमच्यात काय बाबा अफेअर होतं आणि मी काहीतरी त्याला म्हणत होते की थोडंसं कन्व्हिन्स करूया आपण, असं काहीच नव्हतं. पण ही सगळी गोष्टी आई घडवून आणत होत्या तिथं म्हणल्या. आई तर तिथं काहीतरी माझी इथं उपासना जी चालू होती तर आईनी तो व्यक्ती अगदी योग्य होता माझ्यासाठी, माझ्या भावासाठी, त्यामुळं त्याला तशी बुद्धी दिलेली की तो अगदी इतके महिने आई वडिलांना कन्व्हिन्स करत होता आणि त्यांना कन्व्हिन्स करून करून त्यांना घेऊन आला. आणि फायनली तिथं आल्यानंतर मावशीच्या इकडं वगैरे मग आम्हाला बोलवलं गेलं म्हणल्या आणि मी पण गेले सुट्टी वगैरे हे करून मावशीकडे गेले म्हणल्या आणि मला एवढं आश्चर्य वाटलं. तर नाही आमच्या मुलासाठी आम्हाला तर मी त्यावेळेला पण बोलले आणि तसं नको म्हणलं की मुलासाठी वगैरे एक्सेप्ट करू नका तुम्ही, का तर तुम्हाला तुम्ही जर खरंच आमच्याबरोबर ॲडजस्ट करू शकत असला तर ती गोष्ट वेगळी, आम जर नाही तसं तुम्हाला तुम्हाला ॲडजस्ट करणं नाही जमलं तर तुमच्या तुमच्या माझ्या म्हणजे परिवार आपला एक होणार, त्याच्यामध्ये काही मला वितुष्ट नको परत भावाच्या ह्याच्यासाठी. मी आयुष्यभर लग्न न करता सुद्धा राहू शकेन भावासाठी, असं मी बोलले. तर त्यांनी म्हटलं नाही आम्ही आप आमच्या मुलासारखं त्याला हे करू वगैरे, असंच ज्यावेळेला त्यांनी हे केलं. आणि तुम्हाला सांगू मग तरी म्हणजे म्हणजे माझ्या भावाला स्पेशल शाळेत आईनं हे केलेलं होतं, ते तसं काय खूप जास्त तो हे नाही, पण त्या मानानं थो थोडा हेच आहे म्हणतात. पण म्हणतात आईंच्या कृपेनं खरंच मी खूप भीत होते म्हणल्या, लग्न जरी माझं चाललेलं होतं तरी मी त्या गोष्टींसाठी घाबरत होते, हे झालं हे आईंच्या कृपेनं, पण तरीसुद्धा पुढं मागं काही अडचणी येतील का असं मला खूप जास्त वाटत होतं म्हणतात. पण म्हणतात जे लग्न झाल्यानंतर आपण खरंच आपल्या एखाद्या घरातल्या मेंबर जर असं हे असेल तर त्या त्याला ज्या पद्धतीनं आपण हे करतोय, ट्रीट करतोय, त्या पद्धतीनंच माझ्या भावाला आजपर्यंत माझ्या माझ्या घरात वागणूक मिळाल्या म्हणतात. माझे मिस्टर इतके इतके कोऑपरेटिव्ह आहेत प्रत्येक गोष्टीत माझ्यासाठी, म्हणजे मी स्वप्नात सुद्धा विचार केलेला नव्हता अशी मी खूप जास्त सुंदर आहे किंवा <laughs> खूप जास्त हे आहे असं काही नाही म्हणतात. माझ्या किंवा खूप जास्त शिक्षणानं त्यांच्यापेक्षा हे आहे तर असं पण नाही आहे म्हणतात. ते इंजिनियर आहेत, खूप चांगलं त्यांचं सगळं आहे, पण आईंना माझ्यासाठी ती गो व्यक्ती अगदी योग्य आहे, माझ्या भावाच्या फ्युचरसाठी, माझ्या फ्युचरसाठी ती व्यक्ती खूप योग्य आहे, म्हणून आईंनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या म्हणतात. आणि उपासना आणि मावशीनं जस जे सांगितलेलं होतं म्हणतात की नाम नाम ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणतात.
अगदी अक्षता पडायला लागलं तरी मी ओम नमः शिवाय म्हणत होते म्हटल्या. का तर आत काही भीती होती माझ्या मनात, ती फक्त मलाच माहिती होती म्हणतात. आणि दोन तीन महिने तरी इतकी दबावाखाली असल्यासारखी असायची मी, इतकी भीती असायची. फक्त एक गोष्ट मात्र झाली की मला जॉब नाही करता आला लग्नानंतर म्हणतात. का तर म्हणजे कसं असं सासू सासरे वगैरे ह्यांच्या ह्याच्यावरती भावाला नाही सोडून जाता येत, तर त्याच्यासाठी. पण मला माझे मिस्टर वेल सेटल आहेत, खूप चांगलं आहे घरचं, सासरे पण बँकेमध्ये होते, त्यामुळं खूप सगळं चांगलं आहे घरचं, त्यामुळं क मला असं जॉब करावाच लागेल असं काही नाही. पण म्हणतात तुम्हाला सांगू, इतकं इतकं मला चांगलं घर मिळालं. सासूबाईंनी कधीही त्याच्यानंतर त्यांनी जो शब्द दिला तो आजपर्यंत पाळला आहे म्हणल्या. त्यांनी कधीही असा आक्षेप घेतला नाही. तर त्याच्यासाठी वेगळी रूम, आम्हा म्हणजे प्रायव्हसी, सगळं सगळ्या गोष्टी आम्हाला खूप चांगल्या रीतीनं दोघा भाव भा भावंडांना आम्हाला कधी आम्ही दुसऱ्या कुटुंबातून आलो आहे अशी कधीही वागणूक दिली नाही म्हणतात सासू सासऱ्यांनी. खूप चांगली म्हणजे मा माणसं. आणि ही सगळी मला मला दुसरा कुठलाही आधार नव्हता, फक्त माझ्या गुरूंचा आणि नामाचा आधार होता म्हणतात मला, बाकी कुठल्याही गोष्टींचा आधार नव्हता. आणि ह्या दोन गोष्टी सोबत असतील आणि आपली सेवा उपासना अगदी मनापासून जर घडत असेल ना तर तिथं तुम्हाला म्हणजे प्रचिती लवकर येणार म्हणजे येणार, हा माझा विश्वास आहे. आणि मी सगळ्यांना त्या म्हणतात माझ्या वतीनं सगळ्यांना सांगा की जी पण उपासना तुम्ही करणार आहे ना, खूप जास्त नसेल, दीड तासाची असेल. मा माझं तेच आहे म्हणतात, मी कधीही मंदिरात खूप जास्त गेले, तिथल्या सगळ्या सेवा केल्या असं नाही, पण दीड तासाची जी उपासना केल्या त्याच्यात फक्त आपण आणि आपले गुरु ह्यांच्या ह्याच्या व्यतिरिक्त कुणालाही नाही येऊ दिलं ना, तर आपल्या आयुष्यात कुठल्याही दुःखाला थारा आपले गुरु देत नाहीत. सगळ्या गोष्टी आपणहून सॉल्व्ह होत जातात म्हणतात. तर हे खूप जास्त आता दोन वर्षे झाले म्हणतात, आता मी प्रेग्नेंट आहे म्हणतात, आता सातवा महिना चालू आहे म्हणतात. ख माझ्या सासूबाई इतकी माझी काळजी घेतात. माझे मिस्टर तर पहिल्यापासून खूप जास्त मला खूप जास्त त्यांनी सहकार्य केले म्हणतात. आईंच्या कृपेनं खूप चांगल्या पद्धतीनं आईंना म्हणजे माझ्या लग्नानंतर दोन महिन्यात आईंना घरी आणलं म्हणतात. खूप मोठा आईंचा फोटो वगैरे मा म्हणजे मी करते म्हटल्यावर त्यांनी आडकाठी न घेता त्यांनी हे केलेलं आहे म्हणतात, घरात आणलेलं आहे. खूप चांगली माणसं मला मिळाली म्हणतात. हे सगळं माझ्या नामाच्या आणि आईंच्या कृपेवर आहे म्हणतात. असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.